शिर्डी येथील रमाईनगर येथे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला आहे याप्रसंगी प्रसिद्ध गायक युवा रॉक स्टार संतोष दोंधळे यांचा भीमगीतांचा भव्य कार्यक्रम पार पडला युवा भीम जयंती उत्सव समितीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी हजारोंच्या संख्येनं समाज बांधवांनी उपस्थिती दर्शवल्यानं हा आगळा जयंती सोहळा व अविस्मरणीय जयंती सोहळा ठरला प्रसिद्ध गायक संतोष जोंधळे यांचा सुमधुर आवाज आणि उत्कृष्ट नियोजनामुळे हजारो समाज बांधवांनी भीमगीतांवर थिरकण्याचा मड़मुराद आनंद लुटला हा सोहळा यशस्वी करण्यासाठी नितीन भाऊ शेजवळ माजी नगर अध्यक्ष अलकाताई शेजवळ पप्पू भाऊ शेजवळ आणि युवा भीम जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी कार्यकर्ते सर्व मित्र परिवाराचे योगदान लाभले आहे या सोहळ्या प्रसंगी शिर्डीतील राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील उपस्थित राहून विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलंय नाशिक के येथील सुप्रसिद्ध असे गायक जे स्टार प्रवाह झी मराठी झी युवा या कार्यक्रमामध्ये नावाजलेले असं व्यक्तिमत्व युवा रॉकस्टार संतोष जोंधळे यांचा कार्यक्रम तीन महिन्यापूर्वी या ठिकाणी त्याचं आयोजन करण्यात आलं नियोजन करण्यात आलं आणि मान्य श्री नितीन भाऊ शेजवळ माननीय पप्पू भाऊ शेजवळ यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहाच्या व मोठ्या संख्येच्या प्रवाहात हा पार पडला खरंच खूप सुंदर वाटतय की शिर्डी शहरामध्ये असा कार्यक्रम घडला भीमसैनिक भीम आज या शिर्डीमध्ये जो कार्यक्रम झालाय म्हणजे आला वेगळा कार्यक्रम आम्ही आज घडून आणलेला आहे तर जेवढे इथे उपस्थित राहिले मोठ्या संख्येने समाज बांधव तर त्यांचे मी खूप खूप आभार मानतो बोललं तेवढं कमी आहे समाजाने एवढा रिस्पॉन्स दिलाय एवढं म्हणजे मित्र परिवार समाज सर्व सर्व सर्वजण आले रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम झाला सर्व समाजाचे लोक होते खूप आनंद वाढतो आनंद म्हणजे सांगू शकत नाही किती आनंद वाढतो खरं राजकीय नेत्यांचे सर्व सर्व समाजांचे आभार मानले आज प्रथमतः शिर्डी शहरामध्ये माझा संतोष जुंदळीला यो कॉन्सर्ट झाला आणि खूप म्हणजे इतका प्रतिसाद मिळाला आणि खूप म्हणजे बोलायला शब्द शब्द कमी आहेत पण बिनसैनिकांसोबत साई भक्तही होते अनेक जाती धर्माचे लोक होते इतका भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला माझा पहिला कार्यक्रम आणि आयोजकांचे संयोजकांचे मी खूप खूप आभार मानतो आणि खूप आनंद वाटला की शिर्डीमध्ये पहिल्यांदा कार्यक्रम करून मन तृप्त झाल्यासारखं एक खास करून पप्पू भाऊचे हो आणि नितीन भाऊचे मानवे आभार तेवढे कमी आहे कारण त्यांनी जे आज युवा पिढीला जे नाव चालू आहे की संतोष जोंदे त्यांनी खूप चांगला विचार केला आणि मी खरंच मी पप्पू भाऊचे हो नितीन भाऊचे आभार मानतो की त्यांनी मला ह्या युवकांची आमच्या आम आया बहिणींची या संपूर्ण जनतेची सेवा करण्याची मला संधी मिळाली मी खरंच भाग्यवान समजतो आणि जो निर्णय जो घेतला आहे की आज युवा वर्ग हजोराच्या संख्येने माझी वाट बघत थांबलेले होते आणि त्यांनी नवीन काहीतरी अट्रॅक्शन म्हणून मला या ठिकाणी आमंत्रित केलं माझ्या टीमला आमंत्रित केलं मी खरं दोघांचेही खूप खूप आभार मानतो दोन वर्षांची इच्छा होती आणि ते आज माझ्या ते म्हणतात ना दुग्ध योग मिळावा आणि असं काय झालं आणि मला खूप दिवसाची इच्छा होती की मला शिर्डी या शहरात मला कार्यक्रम करायचा आहे पण आज ते स्वप्न पूर्ण झालं आज मोठ्या दिमागात हा कार्यक्रम पार पडला आणि खूप आनंद वाटतो हा क्षण हा कार्यक्रम माझ्यासाठी खूप अविस्मरणीय आहे आणि हा कार्यक्रम का मी कधी विसरू शकत नाही सर्व भीम सैनिकांचे सर्व साई भक्तांचे सर्व समाज बांधवांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि जय भीम जय शिवराय काय ते शिर्डी काय शिर्डीच्या भीम सैनिक काय त्या शिर्डीच्या भीमकन्या सगळं कसं okay. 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 गांधीजी का सुरमा नेहरू जी का मिला अनला का दिए भरली माजा भीमा चीरमा भोले भाई त प्यार ते